घारी ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी पवार. याबाबत सविस्तर वृत्त असे की, घारी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी काळे गटाच्या कृष्णाबाई यमाजी पवार यांचा एकमेव अर्ज आल्याने बिनविरोध त्यांची निवड करण्यात आली आहे. अध्यक्षस्थानी सरपंच ठकूबाई काटकर होत्या. ग्रामसेवक जालिंदर पाडेकर यांनी कामकाज पाहिले. माजी उपसरपंच अविनाश खरात यांनी ठरलेल्या रोटेशन पद्धतीने उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने पवार यांची निवड करण्यात आली. निवड झाल्यानंतर उपसरपंच पवार म्हणाल्या की, गटातटाचा विचार न करता गावचा विकासाकरता एकत्र येऊन शासनाच्या सर्व योजना राबवू. यावेळी माजी सरपंच रामदास जाधव, अविनाश खरात, संदीप पवार, काळू माळी, कृष्णाबाई पवार, माऊली पवार, रामकिसन काटकर, यमाजी पवार, भानुबाबा होन, द्वारकानाथ पवार, माऊली पवार, कलीम पठाण, अनिल पवार, राजकिशोर जाधव, विजय पवार, ग्रामपंचायत कर्मचारी संदीप बर्डे, किरण माळी उपस्थित होते. माऊली पवार यांनी आभार मानले.